शेतकरी मित्रांनो नमस्कार. ॲग्रो इंडिया गुरुमधून मी सुरेश अकोलकर आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज शेतकरी आपण पिकं पिकवतो परंतु ते आपल्याला विकता येत नाही. तर विकताना आपण जर प्रोसेसिंग करून जर विकलं तर आपल्याला चांगले रेट हे भेटू शकतात. जसं डाळमिल आहे, हे छोटा प्रोजेक्ट आहे डाळमिल, की तुमच्या कमीत कमी बजेटमध्ये तुम्ही डाळमिल घेऊ शकता. वेगवेगळे तूर असेल, हरभरा असेल, वेगवेगळे जे पिकं आपण उत्पादन घेतो त्यापासून डाळ तयार करून आपण विकू शकतो मित्रांनो. त्यामुळे जर आपल्याला या ठिकाणी डाळमिल जर खरेदी करायची असेल तर खर्च किती येतो, त्यासाठी त्यापासून आपण डाळ किती बनवू शकतो याविषयी सविस्तर माहिती घेऊया. तर नमस्कार.
नमस्कार सर.
तर तुमची जी डाळमिल आहे तर त्याविषयी थोडंसं सविस्तर माहिती सांगावी.
हां सर, हे अकोल्याचं सर्वप्रथम माझं नाव सांगतो, आशिष चौखंडे.
हां, बर.
आम्ही अकोल्यावरून आलो. आशिष इंडस्ट्रीजचं इंडियन गव्हर्नमेंटचं पेटंट हे मशीन आहे आणि याच्यामध्ये हे अतिशय छोटं मशीन आहे, 2 HPचं.
बर.
ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये कुठेच असं मशीन नाही आहे.
हां,
आणि हे जे मशीन आहे हे घरगुती सिंगल फेजवर चालतं.
बर.
याची एका दिवसाला एका तासाला 2 क्विंटल गहू ज्वारी साफ करायची कॅपॅसिटी आहे.
बर.
तसंच तूर, मूग, उडीद, हरभरा ह्या डाळी बनवण्याचं त्याचं 100 किलो तासाला कॅपॅसिटी आहे.
बर बर.
त्याच्यानंतर या मशीनची 3 वर्षाची रिप्लेसमेंट गॅरंटी आहे. ऑन बॉन्ड पेपर साईन करीन. जगात कुठलंही कंपनी बॉन्डवर तुम्हाला गॅरंटी देत नाही, जे की आम्ही देतोय.
बरोबर. हां,
आणि हे स्पेशल शेतकऱ्यासाठी आहे. याचा महाराष्ट्रात डीलर हा कुठेच नाही आहे. महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतात डीलर नाही आहे.
डायरेक्टली आपण शेतकऱ्याला देतो.
कंपनी जी आहे ही स्वतःच आपल्याला इथनं म्हणजे कंपनी ते शेतकरी हा असा सुसंवाद राहावा यासाठी स्पेशल शेतकऱ्यांसाठी काढलेलं मशीन आहे.
बर.
याच्यामध्ये 2 HP, 3 HP आणि 5 HP हे असे 3 टाईपचे मशीन्स आहेत आणि आपण वेगळ्या वेगळ्या कॅपॅसिटीमध्ये आपण करू शकतो.
हां हां, बरोबर.
आणि आम्ही 78,000पासनं ते 2 करोडपर्यंतचं मशीन आम्ही स्वतः डेव्हलप करतो.
बर.
आमचं श्री YMB agrotech आणि आशिष इंडस्ट्रीज असे 2 कंपन्या अकोला MIDCला आहे. आणि महाराष्ट्र शासनाच्या जे सबसिडी आहे त्याच्याला 35% जे आहे याला अनुदान प्राप्त मशीन आहे.
हां, बर.
आणि एक केंद्र शासनाचं जे सिफेट लुधियानाचं टेस्टिंग सेंटर आहे त्याच्यामध्ये या मशीनचं आम्ही टेस्टिंग केलेलं आहे सर्व मॉडेलचं.
हां हां, ओके. हां हां
आणि ISO ISI certified हे मशीन आहे.
हां हां हां,
पुन्हा याच्यामध्ये जे आहे आपण बाजरंसुद्धा क्लीन करू शकतो, तो पण आम्ही याच्यामध्ये हे केलेलं आहे.
बर.
आणि ओव्हरऑल सर्वसामान्य महिलेला सुद्धा हे मशीन चालवता येतं. अतिशय सोपं आणि साध्या पद्धतीचं मशीन आहे.
बरोबर,
याचं कुठलंही मेंटेनन्स नाही आलं तरी आपण तालुका प्लेसला याचं मेंटेनन्स आपण करू शकतो, असं हे मशीन आहे.
करू शकतो.
तर मित्रांनो, या ठिकाणी कमी बजेटमध्ये जर तुम्हाला कुठला उद्योग चालू करायचा असेल तर म्हणजे बघा, गहू, ज्वारी आणि बाजरी जर क्लीन करायची आहे, काडी कचरा आपल्याला त्यामधला क्लीन करायचा आहे, छोटे मोठे बाजूला काढायचे, तर याचा उपयोग करू शकतो. जसं तुम्ही तूर, मूग, उडीद, हरभरा याची जर डाळ तयार करायची तर डाळ आपण तयार करू शकतो. साधारण एक तासामध्ये
एक तासामध्ये डाळ 100 किलो तयार होते याच्यामध्ये.
साधारण 100 किलोपर्यंत याची कॅपॅसिटी आहे डाळ तयार करण्याची. म्हणजे या पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकता. आणि साधारण याची किंमत जी आहे 78,000, ही विथ सबसिडी की विदाउट सबसिडी?
नाही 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 नाही, ही जी प्राईज आहे ही विदाऊट GST price आहे.
हो,
ही कंपनीची एक्स प्राईज आहे.
ओके,
याच्यामध्ये तुम्हाला GSTचा बिलासहित 18% पडतो, म्हणजे 92,000ला पडतं आणि मग त्याच्यावर गव्हर्नमेंट सबसिडी देतो.
बर. याला सबसिडी किती आहे?
याला 35% अनुदान आहे. याच्यापेक्षा वरच्या मॉडेलला पण 35% आहे.
35% अनुदान.
आता वेगळे वेगळे प्रकल्प आहेत शासनाचे.
हां
पोकरा अंतर्गत 50 ते 70% अनुदान आहे.
हां,
DIC मार्फत 50% अनुदान आहे आणि महाDBT अंतर्गत 35% अनुदान आहे.
बर
हे असं वेगळं वेगळं आहे.
बर. तर मित्रांनो, या ठिकाणी छोट्या बजेटमध्ये तुम्ही एक चांगला जे आहे उद्योग चालू करू शकतात मित्रांनो. त्यामुळे तुमच्यासाठी उपयोगी असा हा छोट्या खाणी उद्योग आहे. जर शेतकऱ्यांना हे खरेदी करायचं असेल तर तुमच्याशी संपर्क कसा साधू शकतो?
हां, शेतकऱ्यांना जर खरेदी करायचं असलं तर हा आमचा नंबर आहे 9881727955.
हां हां
या नंबरच्या व्हॉट्सअपला जर आपण हाय किंवा हॅलो मेसेज आम्हाला केला तर आम्ही तुम्हाला पूर्ण मशीनची माहिती, पूर्ण मशीनचे व्हिडिओ आणि तुमच्या जिल्ह्यातले पत्ते.
हां हां,
आज भारताच्या प्रत्येक राज्यात आमचं मशीन पोहोचलेलं आहे.
बर,
प्रत्येक राज्यातले तुम्ही किमान 10 नाही तर प्रत्येक राज्यातले 50 नंबर आम्ही तुम्हाला देऊ शकतो, जिथे तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून, त्या शेतकऱ्यांशी संपर्क करून मशीन कसं आहे काय आहे म्हणजे याचा उलगडा करू शकता.
बरोबर, बर, उलगडा करू शकतो.
म्हणजे बोलावं, बोलायचं काहीतरी वेगळं, दाखवू द्यायचं काहीतरी वेगळं असं नाही आहे.
हां, नाही, बरोबर. तर याची
पूर्ण जे आहे आणि त्यासाठीच आम्ही ऑन बॉन्ड पेपर देतो तुम्हाला गॅरंटी. तुम्ही बॉन्ड आणायचा, आम्ही गॅरंटी देऊ.
वॉरंटी किंवा सर्व्हिस जर करायची असेल तर किती दिवसापर्यंत आपण देतो किंवा काय काय?
ॲक्च्युली 3 वर्षाची तर मशीनची गॅरंटी आहे, मोटरची 1 वर्षाची आहे.
हां
मशीनला काहीच होत नाही.
हां
मशीनच्या अंदर जो रोलर असतो हा रोलर आपल्याला 1.5 ते 2 वर्षानंतर बदलावा लागतो, तो घासून जातो, तो रिकोट करून आमच्याकडे मिळतो.
हां
आणि मशीनमध्ये जाणारा पार्ट आहे हे रबरचे बेल्ट, जेणेकरून जे आपल्याला 6-8 महिन्यात वर्षभरात आपल्याला बेल्ट हे बदलावे लागतात, तर हे आपल्याला प्रॉपर तालुका प्लेसलाच मिळून जातात.
हां, बर, ओके. तर मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर या नंबरवर नक्की संपर्क साधा. त्यांनी जी वेळात वेळ काढून आपल्याला आपल्या महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना माहिती दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
एक फोटो.